हॅलो नमस्कार मंडळी, मी मनीषा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगला, ज्याचं नाव आहे ManishaAK Vlog. आणि आज मी दाखवणार आहे तुम्हाला गुरुवारला महालक्ष्मीला कसं साडी नेसवायची ती. तरी मी त्या साडी आता निऱ्या करून घ्यायचा. तुम्हाला मोठे पाहिजे तर मोठे निऱ्या करून घेऊ शकता, पण मी अशा एवढ्या साईजच्या निऱ्या करून घ्यायला. ते पूर्ण साडीही निऱ्या करून घ्यायची. आता सेम तसंच पदरला पण छोटे छोटे निऱ्या करून घ्यायच्या. तर इथं मी करून घेत आहे. तर इथं मी यावेळेला डब्बा वापरलेला आहे. डब्यावर असं छोटासा पेपर घालायचा आणि डब्यामध्ये काय तर भरायचं असं. तर यामध्ये मी थोडे पेपर भरलेले आहे, त्यावर मी कळशी ठेवणार आहे. तर पेपर का ठेवलं का म्हणजे कट लागू शकते साडीला किंवा साडी बाद होऊ शकते, त्यामुळे मी तसा पेपर घातलेला आहे. तुम्ही स्टीलचा डबा किंवा प्लास्टिकचा डबा लावत असाल तरीही पेपर लावा. त्यानंतर ही साडी बरोबर सेट करून घ्यायची. मी साडीला एकही पिन न वापरता, म्हणजे टाचन पिन न वापरता ही अशी साडी नेसवलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. मी जस्ट ट्राय करायला की कसं दिसतं हे, का म्हणजे मी फर्स्ट टाईमच ट्राय करायला. मी 2-3 नमुने ट्राय करत असते, दरवर्षी वेगवेगळं असतं माझं. आता इथं मी कळशी ठेवलेली आहे. आता अशी छोटीशी एक पट्टी घ्यायची, पट्टी किंवा कोणताही छोटा पाईप घेऊ शकता, आणि असं घागरेच्या कळशीला असं बांधायचं. हे टाईटली बांधून घ्यायचं, जेणेकरून साडी आपल्याला लावायला सपोर्ट मिळतो छान. आणि साडी अशी मस्तपैकी बाजूनं छान अशी गुंडाळून घ्यायची.
ते पूर्ण सेट करून झालेलं आहे. जवळपास 1 तास लागला मला एवढं करायला. मी रात्रीच एवढं सेट करून ठेवलं का म्हणजे सकाळी गडबड नाही होणार म्हणून. ते एवढं सेट करून मी रात्री झोपले. मग त्याच्यानंतर सकाळी उठल्यानंतर सगळी पूजेची तयारी पूर्ण करून घेतली. पूर्ण लक्ष्मीला हार त्यांनी घालून पूर्ण सजवून घेतला. आणि असं मी सजवून घेतलं. ही वेणी जी मी घातलेली ती मी स्वतः बनवलेली घरात. आणि असा हा ब्लाऊज पीस असा छान फोल्ड करून असं पाठीमागून लावून घेतलेला आहे. तर अशी मी तयार केलेली आहे लक्ष्मी. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की लाईक शेअर करायला विसरू नका आणि कमेंटही करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला.